मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून एका सुंदर अशा रिसॉर्टमध्ये जाऊन काही वेळ घालवण्याची इच्छा होती आणि आपल्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा वेळ काढून आम्ही या ठिकाणी येऊन पोचलो. येथील निसर्ग अतिशय सुंदर आहे. येथे आम्ही काय काय केले, काय खाल्ले आणि या ठिकाणी कोणत्या ॲक्टिव्हिटीज अवेलेबल आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग जाऊया शेरलिन मुंटा या अतिशय निसर्गरम्य अशा सुंदर रिसॉर्टमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी निसर्गयात्री आशिष लाड पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज मी आलो आहे राजापूर तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील शेरलिन मोंटा या अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या रिसॉर्टमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी पिकनिक करता आलो आहे, त्यामुळे स्टे काय करणार नाही आहे. तरी पण जो पण ह्या रिसॉर्टचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा जो मी प्रयत्न करतोय तुम्हाला निश्चितच आवडेल अशी मी आशा करतो आणि ह्याची सैर तुम्हाला घडवतो. चला तर मग हे रिसॉर्ट पाहूया. तर मंडळी, रिसॉर्टमध्ये आता चेक इन केलेलं आहे आणि आपल्या रिसॉर्टमधील एक कर्मचारी आपल्याला घेऊन आपल्या कॉटेजेसकडे घेऊन चालला आहे आणि आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत आपल्या स्टुडिओ कॉटेजमध्ये. ही स्टुडिओ या कॅटेगरीतली कॉटेजेस आहेत. समोर छोटंसं तळं दिसतंय, त्यामध्ये लिली फुललेले आहेत आणि इतर रानटी झाडेसुद्धा आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत. या छोट्याशा अशा रिसॉर्टमधील या स्टुडिओ कॅटेगरीच्या रूममध्ये आम्ही स्टे केला होता. स्टे इन the sense की आम्ही काही काळासाठी ते थांबलो होतो. आमच्यासोबत लहान मुलं होती, त्यामुळे रिसॉर्टमध्ये येण्यापूर्वीच आम्ही तशी इथे तरतूद करून ठेवली होती. या ठिकाणी कॅम्प फायरसाठी सुद्धा आपल्याला स्पेस या ठिकाणी पाहायला मिळते. रात्रीच्या वेळी इथे शेकोटी पेटवून आजूबाजूच्या वातावरणाचा, येथील एकंदरीत एकांताचा आपल्याला सहवास अतिशय असा सुंदर अनुभव घेता येऊ शकतो. ही आपल्या कॉटेजेसच्या मागील बाजू आहे आणि ह्या खिडक्या पण पहा, पूर्णपणे ट्रान्सपरंट खिडकीतून आपल्याला पूर्णपणे आजूबाजूचा निसर्ग न्याहाळता येऊ शकतो. आपल्या रूममध्ये बसून पूर्णपणे वातानुकूलित अशा ह्या रूम्स आहेत आणि इथे सर्व काही ॲम्युनिटीज आपल्याला अवेलेबल आहेत. हा व्ह्यू पहा, सुंदर असा आपल्याला या खिडकीतून पाहायला मिळतो. तर मंडळी, छोटीशी रूम टूर तुम्हाला देतो. या ठिकाणी फ्रीजची व्यवस्था आहे, छोटा फ्रीज आहे, याला लागूनच इथे चहा पाण्याची व्यवस्था आहे, केटल आहे गरम पाण्यासाठी. या ठिकाणी वॉर्डरोब आहे, इथे तुम्ही आपले कपडे सामान वगैरे ठेवू शकता. हा एक मोठा मास्टर बेड आहे, याला लागूनच समोर अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि या आजूबाजूच्या परिसरामधील शांतता, गारवा मनाला सुखद आल्हाददायक असा अनुभव देतो. मंडळी, हे पहा, ग्रीन गोल्ड बांबूचं बेट आहे छोटंसं. याचं महत्त्व इतकं आहे की याची तुलना डायरेक्ट गोल्डशी करतात. ग्रीन गोल्ड असं याला म्हणतात. कमी वेळेमध्ये अतिशय जास्त उत्पन्न मिळवून देणारं, कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी आणि इतर महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं असं हे पीक आहे. आणि प्रत्येकाने बांबू लागवड आपली केली पाहिजे जर जमीन असेल तर. पडीक जमिनीमध्ये सुंदररित्या हे पीक येतं, त्यामुळे याचं महत्त्व अधिकच आहे.
मित्रांनो, रूममध्ये सामान टाकल्यानंतर या परिसराची सैर करण्यासाठी मी बाहेर पडलो आहे. आता आपण या पायऱ्या क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी एक स्विमिंग पूल आहे. त्या स्विमिंग पूलमध्ये आपण जाणार आहोत. अतिशय सुंदर असा स्विमिंग पूल आहे. हा पहा समोर स्विमिंग पूल आणि या स्विमिंग पूलच्या समोर अतिशय छान असा सूर्यास्त आपल्याला दिसतो. तो आपण संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होईल तेव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तो दाखवणार आहेच. आणि या ठिकाणी स्विमिंग पूलमध्ये उतरण्यासाठी आपल्याला स्विमिंग कॉस्ट्यूम कंपल्सरी करण्यात आलेले आहेत, असं येथील जे मॅनेजमेंट आहे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. येथे एक ओपन स्टेजसुद्धा आहे. येथील जे खास आकर्षण मला वाटलं ते म्हणजे हे मेडिटेशन ट्री. मेडिटेशन ट्री हा एक मोठा असा महाकाय वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या छायेमध्ये बसण्यासाठी फार सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि इथे बसल्यानंतर खरंच आपण या निसर्गरूपी देवतेला वंदन करताना या निसर्गाशी पूर्णपणे एकरूप होऊन जातो. माझी आई आणि सौ या ठिकाणी बसून मेडिटेशनचा आनंद घेत आहेत. मी सुद्धा काही काळ या ठिकाणी बसलो आणि मेडिटेशनचा आनंद घेतला. या स्विमिंग पूल समोरच या ठिकाणी छोटंसं असा रेस्टॉरंट टाईप एक डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये विविध पक्षी कायमच आपल्याला दिसत असतात. या ठिकाणी सुद्धा एक पक्षी आपल्याला दिसतो आहे. असे पक्षी निरीक्षणासाठी सुद्धा ही जी स्पेस आहे ही फार सुंदर अशी आहे. इथे विविध प्रकारच्या पक्ष्यांचा मुक्त सहवास आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण आलो आहोत रेस्टॉरंटमध्ये. रेस्टॉरंटच्या सुरुवातीलाच एंट्रन्सला या ठिकाणी सुंदर श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर येथे एक सुंदर कोट आहे, take all you can eat but eat all you take, म्हणजे अन्नाची नासाडी टाळण्यासाठी आपल्याला इथे सुंदर संदेश दिला आहे. इथे बफे सिस्टम आहे, आपल्याला हवं तेवढं आपण येथे घेऊ शकतो खायला आणि या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही पदार्थ आपल्याला उपलब्ध होते. आपण या ठिकाणी पाहू शकताय की अतिशय स्वच्छ अशी व्यवस्था आहे, नीटनेटकी व्यवस्था या ठिकाणी आहे. आम्ही आमच्या दोन लहान मुलांसोबत आलो होतो, त्यामुळे आम्हाला विशेष काळजी घे घ्यावीशी वाटली या ठिकाणी, कारण मुलं कायमच खोडकर असतात, जेवायला सुद्धा आपल्याला देत नाहीत. या ठिकाणी पहा आमचा राजवर्धन त्रास देत होता जेवताना. तर येथील जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आजूबाजूच्या परिसरामध्ये अजून एकदा फेरफटका मारला आणि इतर ॲक्टिव्हिटीजसाठी आम्ही तयार झालो. ह्या ठिकाणी एक छोटासा कॅफे दिसतो आपल्याला समोर आणि त्या तळ्याला लागूनच हा असा कॅफे असल्यामुळे इथून व्ह्यू फार सुंदर मिळतो. येथील जे वृक्षराजी आहे, इथे नेटिव्ह स्पेसिस जे आहेत, मूळच्या वृक्ष त्या ज्या प्रजाती आहेत त्या इथे या ठिकाणी त्यांचं जतन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे यातील जो एक ओरिजिनल जी वाईब्स आहेत त्या टिकवून ठेवण्याचा प्रयत्न खूप सुंदररित्या केलेला आहे रिसॉर्टच्या मालकांनी. जेवणानंतर आम्ही या ठिकाणी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय केल्या. या ठिकाणी पहा, माझी आई या ठिकाणी आपल्याला पाहता येते की धनुष्य बाण चालवताना दिसते आणि आर्चरीची मजा लुटते. माझी बहीणसुद्धा या ठिकाणी या आर्चरीचा आनंद घेताना आपल्याला दिसते आहे.
या आउटडोअर ॲक्टिव्हिटीजला लागून या ठिकाणी छोटासा हॉल आहे. येथे आपल्याला कॅरम, चेस अशा विविध प्रकारचे इंडोर गेमसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी बसून खेळू शकतो. तशी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सॉकरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. हा जो आपल्याला कॅफे दिसतो आहे समोर, त्याच्या जवळील या तळ्यामध्ये बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. आपल्याला बोटिंग येत असेल तर इथे बोट्स अवेलेबल आहेत, आपण या ठिकाणी बोटिंगचा आनंद घेऊ शकतो. या कॅफेमध्ये आम्ही गेलो असता कॅफे बंद होता, तरीसुद्धा मी रिक्वेस्ट करून आतील इंटेरियर पाहण्यासाठी या येथील एका व्हॉलंटियरला रिक्वेस्ट केली आणि आतमध्ये आलो. अतिशय सुंदर अशी रचना येथे केलेली आहे. बसण्यासाठी सुंदर अशा चेअर्स इथे लावलेल्या आहेत आणि इथून आपण समोरचा निसर्ग न्याहाळत कॉफीचा आनंद घेऊ शकतो. शांत वातावरण आहे अतिशय आणि फार सुंदर असा कॅफे आहे. या ठिकाणी आपल्याला पहा लेक व्ह्यू आहे, पामची झाडे लावलेली आहेत सुंदर आणि पलीकडच्या बाजूला असलेलं जंगल इथून आपल्याला पाहता येतं. विविध अशी पेंटिंग्स वगैरे इथे लावण्यात आलेले आहेत, फुलांची सज सजावटसुद्धा करण्यात आलेली आहे आणि आपल्या ऑर्डरप्रमाणे ते आपल्या आवडीचं असं आपले जे पदार्थ आहेत ते आपण इथे सांगू शकतो. तर आता आपल्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करून झाल्यात. संध्याकाळी हाय टीचा टाईम आहे आणि आपल्याला या ठिकाणी सँडविचेस आणि बटाटा वडा असा संध्याकाळचा मेनू होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथून सूर्यास्त फार छान दिसतो. हा पहा, आपल्याला येथे कॉफी एन्जॉय करत, चहा एन्जॉय करत आपण सूर्यास्ताचा आनंदसुद्धा घेऊ शकतो. तर शेरलिन मोंटाय रिसॉर्टमधील आमचा जो स्टे होता हा हाफ डे होता. या ठिकाणी आम्ही फार मजा केली, जेवणाचा आनंद घेतला. या अशा सुंदर कॉटेजेसमध्ये काही काळ राहण्याचा सुद्धा आम्हाला आनंद घेता आला. आम्हाला या ठिकाणी राहण्यासाठी साधारणपणे किती खर्च आला याची सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. येथे कसे पोहोचता येईल या संदर्भात माहितीसुद्धा देत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडला असेल अशी मला गॅरंटी आहे. माझी खूप इच्छा होती की या ठिकाणी रात्री थांबून कॅम्प फायरचा आनंद घेऊन येथील निसर्गाशी एकरूप होऊन आपण सकाळी येथील पहाटेचं जो निसर्गाचा अनुभव आहे तो सुद्धा घ्यावा असं मला वाटत होतं. परंतु आमच्यासोबत लहान मुले असल्यामुळे आम्हाला आमच्या रत्नागिरीतील घरी जावं लागलं. पुन्हा एकदा या रिसॉर्टला खास भेट देईन, या इथे स्टे करीन आणि येथील जो अनुभव आहे एकंदरीत पूर्ण दिवसाचा तो सुद्धा पुन्हा एकदा तुमच्याशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करीन, या चॅनलच्या माध्यमातून शेअर करीन. तर मित्रांनो, अशा रीतीने शेरलिन मोंटा या रिसॉर्टमध्ये आज आम्ही आमचा दिवस छानपैकी घालवला आहे. मस्त एन्जॉय केलं, फूड एन्जॉय केलं, इथलं वातावरण, निसर्ग अतिशय एन्जॉय केला आणि फार मजा आली. निसर्गयात्री आशिष लाड या चॅनलवर आपण कोकणातील आणि महाराष्ट्रातील विविध पर्यटन स्थळांना अशाच भेटी देत राहणार आहोत. निसर्ग पर्यटन आणि निसर्गाबद्दल आपल्याला आवड निर्माण व्हावी, आपण अभ्यास करावा आणि आपण निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ जावं ही माझी पर्सनल अशी इच्छा आहे आणि हा चॅनल करण्यामागचा उद्देश आहे, तो उद्देश नक्कीच सफल होईल. त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं फार आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.